आता टूलबॉक्समधला शेवटचा कोणता ऑप्शन बघतोय, तर इथे क्लिक करायचं आहे. बघा इथे दाखवतोय अलग अलग टूल्स है ना, रेक्टँग्युलर टूल्स, इलिप्स, म्हणजे त्या टाईपमध्ये आपण ड्रॉइंग बनवू शकतो. आपल्याला समजा आपल्याला पॉलिगॉनल पाहिजे किंवा रेक्टँग्युलर पाहिजे, ते क्लिक केलं इथे. आता हा कलर फिल होणार याच्यामध्ये, बरोबर ना. इथून कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा आपण, शेप टूल, पाथ टूल नाही सिलेक्ट करायचा आहे. कोणता टूल घ्यायचा आहे इथून, शेप टूलवरती, शेप लेअरवरती क्लिक करायचं आहे. आता आपण ड्रॉ करणार तर तशा पद्धतीमध्ये येणार तो ड्रॉ. आला इथे नवीन लेअर. कलर कोणता आहे, हा कलर आहे. दुसरा कलर पाहिजे इथून क्लिक करा, बघा दाखवतोय कलर, समजतंय. समजा आपल्याला अलग कलर द्यायचा, अलग स्टाईल द्यायची आहे, इथून देऊ शकतो. ॲरोवरती क्लिक करायचे आहे, इथून एखादी स्टाईल पाहिजे तर स्टाईल द्या, बरोबर. दुसरी कोणती स्टाईल पाहिजे असेल, नको असेल तर इथे क्लिक करायचं फक्त एकदा. हॅलो, आता ह्या नॉर्मल स्टाईल झाल्या. आपल्याला अजून अलग अलग स्टाईल पाहिजे असतील तर ॲरोवरती जायचं, इथून इथे ॲरोवरती जायचं आहे. जे पाहिजे असतील तर आपण घेऊ शकतो स्टाईल, समज ना. Text effect, image effect, glass button, okay करायचं फक्त. मग त्या टाईपमध्ये इथे इफेक्ट येणार. हॅलो, पुन्हा नको असेल तर काय करायचं आहे, इथेच क्लिक करून काय करायचं आहे, बघा दाखवतो इथून या स्टाईलमध्ये. रिसेट केलं तर काय होणार, इथून पुन्हा रिसेट येणार, म्हणजे सर्व स्टाईल काय होणार, रिसेट होणार. आपली पहिली स्टाईल होती तशीच. ओके करायचं आहे. नको असेल तर काय करायचं, इथे क्लिक करायचे फक्त. हॅलो, तसेच आपण अलग अलग शेप घेऊ शकतो. अजून दुसरा कोणता पाहिजे असेल, समजा आपल्याला पॉलिगॉनल टूल पाहिजे तर क्लिक केलं इथून, ड्रॅग केला त्या स्टाईलमध्ये, है ना. कलर पाहिजे कलर घ्या, इथून दुसरा पाहिजे तर दुसरा शेप घ्या, समजतं इथून एवढा. नको असेल तर इथून क्लिक करून खेचू शकतो आपण, है ना. इथे क्रॉसवरती क्लिक करायचं आहे किंवा डिलीट करायचं, इथून आपण डिलीट करू शकतो इफेक्ट आहे. आता काय करतो इथून त्याच्यामध्ये अजून नवीन शेप दिलेत बघा. लास्टवाला ऑप्शन काय दिला वाचा जरा, कस्टम शेप टूल, म्हणजे अजून अलग अलग टूल दाखवतोय आपल्याला. इथे वरती शेप येणार, दाखवतो ना, अलग अलग शेप दाखवतो इथून. इथून ॲरोवरती क्लिक करायचं आहे, कोणता पाहिजे तो आपण ड्रॉ करू शकतो. सेम तसे स्टाईल दिलेत, नको असेल स्टाईल नो करायचं आहे, दुसरी पाहिजे असेल कोणती तर त्या स्टाईलमध्ये येणार. आलं, कलर चेंज करू शकतो आपण, नको असेल तर डिलीट करतोय. पण हे लिमिटेड आलेत ना शेप, आपल्याला अजून अलग अलग शेप पाहिजे असतील तर आपण कुठे येणार, शेपच्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. कुठून घेतोय तर कस्टम शेप टूल, ॲरोवरती क्लिक केलं, इथे ॲरोवरती क्लिक करायचं, दाखवतोय. आणि काय घेणार, ऑल करून घ्यायचं. कुठे जाणार आपण, ऑल. ऑल म्हणजे सगळं येणार, ओके येणार. बघा सगळे दाखवतोय, जेवढे पाहिजे तेवढे शेप आले याच्यामध्ये. कधी कधी फक्त नावं असतील, समजा इथून टेक्स्ट घेतलं तर काय फक्त नावं दाखवणार, तर आपल्याला नावावरून कळून नाही येणार कोणता आहे म्हणून. म्हणून आपण इथून कोणता ऑप्शन ऑन करायचा आहे, स्मॉल थंबनेल ऑप्शन ऑन ठेवायचा आहे, बरोबर ना. समजा आपल्याला पोपट करायचं किंवा पिजन काढायचं असेल, समजा हा घेतला, इथून ड्रॅग करा इथून. आलो आता रेड कलरमध्ये आपल्याला कलर चेंज करायचा असेल तर इथून कलर चेंज करू शकतो, कोणती स्टाईल पाहिजे तशी. हॅलो, साईज कमी जास्त करण्यासाठी कंट्रोल टी करून साईज कमी जास्त करू शकतो आपण, आणि एंटर बटन दाबायचं आहे. आला एवढा कुठून घेतलाय, कस्टम शेप. इथून काय घेतलं आपण, ऑल घेतला होता ना, जो शेप पाहिजे आपण आपण ड्रॉ करू शकतो. दाखवतो ना, चांगले चांगले शेप वाटतात इथून. इथून समजा सिलेक्ट केलं, ट्री सिलेक्ट केलं, बरोबर. दुसरा कलर पाहिजे असेल इथून कलर घेऊ शकतो कोणता पाहिजे तो, बरोबर. बरोबर, नॉर्मल हा कलर आपण ठेवून दिला इथे. दुसरे अजून पाहिजे असतील तसे आपण अलग अलग शेप घेऊ शकतो इथून, कोणता पाहिजे असेल ना. मग दाखवतोय, रॅबिट घेतला इथून पाहिजे तसा, है ना. जो पाहिजे कलर आपण इथून कलर फिल करू शकतो. नको असेल स्टाईल, स्टाईल घालू शकतो इथून पाहिजे ती स्टाईल. समजते एवढी? रॅबिटला अलग अलग स्टाईल देतो ना आपण, कळेल. जो कलर पाहिजे इथून कलर देऊ शकतो, नको असेल तर नन करायचं इथून. आलं समजतं एवढं? आपण अशा टाईपचे अलग अलग डिझाईन तयार करू शकतो. करणार एवढे प्रॅक्टिस. इथे आपण काय करतो, टूल बॉक्स कंप्लीट करतोय. इथे आपण काय केलं, एवढा टूल बॉक्स काय केला, कंप्लीट केला. आता पुढच्या लेक्चरपासून आपण नवीन टॉपिक चालू करायचा आहे, बरोबर ना. पुढच्या लेक्चरपासून आपण काय करायचं आहे, ते मेनू सिलेक्ट करायचे एक एक.